प्रश्न क्रमांक एक. माणसाच्या शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे? पर्याय ए बरगडी, बी कवटी, सी फीमर, डी कणा. बरोबर उत्तर आहे सी फीमर. प्रश्न क्रमांक दोन. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? पर्याय ए पृथ्वी, बी मंगळ, सी शुक्र, डी बुध. बरोबर उत्तर आहे बी मंगळ. प्रश्न क्रमांक तीन. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? पर्याय ए हिंदी महासागर, बी अटलांटिक महासागर, सी आर्क्टिक महासागर, डी प्रशांत महासागर. कोणाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. बरोबर उत्तर आहे डी प्रशांत महासागर. प्रश्न क्रमांक चार. कोणत्या प्राण्याला वाळवंटाचे जहाज म्हणतात? पर्याय ए घोडा, बी उंट, सी हत्ती, डी हरिण. बरोबर उत्तर आहे बी उंट. प्रश्न क्रमांक पाच. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? पर्याय ए पोपट, बी मोर, सी कोकिळ, डी कबूतर. बरोबर उत्तर आहे बी मोर. प्रश्न क्रमांक सहा. सूर्यप्रकाशातून कोणते जीवनसत्व मिळते? पर्याय ए जीवनसत्व अ, बी जीवनसत्व ब, सी जीवनसत्व क, डी जीवनसत्व ड. बरोबर उत्तर आहे डी जीवनसत्व ड. प्रश्न क्रमांक सात. कोणत्या प्राण्याला तीन हृदय असतात? पर्याय A shark, B octopus, C whale, D मगर. बरोबर उत्तर आहे बी ऑक्टोपस. मित्रांनो, आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला लगेच समजेल. प्रश्न क्रमांक आठ. जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? पर्याय ए के दोन, बी कांचनजंगा, C mount Everest, D Nanda Devi. बरोबर उत्तर आहे सी माउंट एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक नऊ. सामान्य तापमानात द्रव अवस्थेत असलेली धातू कोणती आहे? पर्याय ए लोखंड, बी तांबे, सी पारा, डी अल्युमिनियम.
बरोबर उत्तर आहे सी पारा. प्रश्न क्रमांक दहा. कोणता पक्षी मागे उडू शकतो? पर्याय ए गरुड, बी कबूतर, सी हमिंगबर्ड, डी पोपट. बरोबर उत्तर आहे सी हमिंगबर्ड. प्रश्न अकरा. कोणत्या देशाला उगत्या सूर्याचा देश म्हणतात? पर्याय ए चीन, बी जपान, सी कोरिया, डी थायलंड. बरोबर उत्तर आहे बी जपान. प्रश्न बारा. माणसाच्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? पर्याय ए मॅलियस, बी incus, C stapes, D femur. बरोबर उत्तर आहे सी स्टेप्स. प्रश्न तेरा. सर्वात वेगाने धावणारा प्राणी कोणता आहे? पर्याय ए सिंह, बी घोडा, सी चित्ता, डी कुत्रा. बरोबर उत्तर आहे सी चित्ता. प्रश्न चौदा. क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? पर्याय ए चीन, बी अमेरिका, सी रशिया, डी भारत. बरोबर उत्तर आहे सी रशिया. प्रश्न पंधरा. जास्त प्रमाणात ऑक्सिजन देणारे झाड म्हणून कोणते झाड ओळखले जाते? पर्याय ए कडुनिंब, बी पिंपळ, सी वड, डी आंबा. बरोबर उत्तर आहे बी पिंपळ.